नमस्कार मित्रांनो, हर हर महादेव. आज मस्तपैकी एक अ, छोटीशी सायकल राईड काढू म्हटलं. आपलं इथून तर आपल्या जे की शिवणीचं धरण आहे तिथपर्यंत जाऊ, नाही सोनबर्डीचं धरण आहे तिकडे जाऊ. मस्तपैकी आता खूप दिवस झाले एखादी राईड मारली नाही, म्हणलं चला एक कमी जास्त दहा ते वीस किलोमीटरची तरी राईड मारू. आणि आपली सायकल फुल प्रॉपर रेडी आणि आपण पण फुल रेडी. तर चला निघूया, मस्तपैकी एक सायकल राईड करून येऊ. आणि आता सध्या टाईम झाला चार साडेचारचा टाईम झाला. जो की हा रस्ता सरळ जाते जामोद आणि हा रस्ता म्हणजे पुरा डोंडीपाठ व्हायला आहे. आणि या रस्त्यानं आपण सध्या आता जामोदला चाललो. आणि जामोदून म्हणजे मित्रांनो जे की निसर्गरम्य वातावरण आहे हे मस्त म्हणजे एकदम असं मनमोहक वातावरण आहे आमच्याकडचं. कारण की आमच्याकडे टोटल हरियाली आहे, हरियाली जिकडे म्हणसान तिकडे सगळं हिरवंच हिरवं दिसते. आणि अशा वातावरण राहायला मला खरंच खूप आवडते. आता चार पाच दिवस झाले थोडं मी बिझी होतो, त्याच्यानं महिना डेली ब्लॉगिंग काही केलं नाही, पण प्रयत्न करू राहिलो की खूप जास्त की डेली ब्लॉगिंग मी शक्यतोवर तर झाली पाहिजे म्हणून माझ्यानं. तर आता अशा वातावरणामध्ये मस्त बाहेर निघलो आणि खरंच एक मस्त वाटत आहे. तर मित्रांनो तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगतो की हेल्मेट लावलं आणि गॉगल लावलं की गावातले लोक असे टुकूर मुकूर पाहतातच, कार भाऊ कुठे चालला? काही वांधाने कुठे चाललो नाही मी, आलोच थोडा इकून तिकून फिरून. एक असं मनामध्ये त्याच्या वाटते की हा काय हेल्मेट घालते, सायकल घेते आणि निघून जाते, इकडे तिकडे फिरते, परत वापिस येते. काही नाही, मस्तपैकी एक निसर्गरम्य वातावरण आहे, त्याचा आनंद घेतो. कारण की एक लिमिटेड टाईम आहे माझ्याजवळ खरं तर हा आनंद घ्यायसाठी. त्यानंतर एक वेळ अशी येईल की सगळ्या गोष्टीत मी गुंतून जाईन. त्याच्यानं मला हा माहीत आहे की हा टाईम माझ्या माझ्यासाठी सो थोडाच आहे, मग थोडी थोडी जिंदगी जगू राहिलो. <laughs> खास करून तर खूप जास्त थकवा येऊ राहिला सध्या आता. तर चला थोडं पुढे गेल्यावर भेटतो तुम्हाला. डायरेक्ट जामोदच्या कमी जास्त जवळपास पोहोचलो आणि विषय असा झाला की मित्राला फोन केला तर मित्र म्हणे की धरण आहे ते पूर्ण पूर्ण आटेला आहे म्हणे, धरणात काही पाणी नाही आहे, धरणात फक्त आहे म्हणे गाय आणि गोटे, ते काय ते पाहायला चालतं काय. त्याला म्हणलं चाल म्हणलं जाऊन पाहून येऊ, निसर्गरम्य वातावरण आहे, वातावरणाचा आनंद घेऊ. बरं बरं म्हणे, काही वांधा नाही, जाऊ म्हणे. पळतो आता काय होते तर, नाही तर मग एकटाच जा लागीन. पण भावांनो खरं या वातावरणामध्ये तुम्हाला काय माहीत बा घराबाहेर निघा वाटते की नाही निघा वाटतं, पण मला तर घरीच जा वाटत नाही मेन म्हणजे. तर चला थोडंसं क तर मित्रांनो किशोरचा जामोद जो की आपला मित्र आहे, किशोरचा जामोद, जामोदचा किशोर जो की आपला मित्र आहे तो बी आला. किशोर काही हाय हॅलो कर व्हिडिओमध्ये. कुठे आहे? इकडे चालू आहे. तर गडी म्हणते पुढे बोलू म्हणते, काय माहीत सरमून राहिला, पण सरमून नाही राहिला, मग अगोदरचा रजिस्टार आहे बा, कसं का सरमीन. तर मित्रांनो या रोडने आपल्याला जायचं आहे डायरेक्ट सोनबर्डीच्या धरणावर. आता इथून कमी जास्त सात आठ किलोमीटर असेल, पाच किलोमीटर, म्हणजे माझ्या गावापासून कमी जास्त बारा किलोमीटर आहे का बा.
बरं बरं चला, काही वांधा नाही. तर मित्रांनो, आता आपण सोनबर्डीच्या डायरेक्ट जवळजवळ पोहोचलो आणि आपल्याला एक सायकल रायडर भेटला. हॅलो मित्रा, चालतंय का माझ्यासोबत? नाही, याला विचारलं सायकलवाले. सोनबर्डीच्या मागे थोडे आणि काका भेटले, ते आपले व्हिडिओ पाहता, आपल्याला फॉलो करतात खूप दिवसापासून. तर काका काही बोलसान?
दत्ताभाऊ इकडे आले आपल्या सोनबर्डी क्षेत्रामध्ये, याला भेटून आनंद झाला. आणि आपला मराठी माणूस जर पुढे जात असेल तर त्याला माणसाले पुढे पाठवण्यासाठी आपल्याला जे काही लाईक करावं लागते, फॉलोइंग करावं लागते. फॉलो करायला काही हरकत नाही, फॉलो करायलाच पाहिजे. आपला महाराष्ट्रीय माणूस कधी पुढे गेला तर आपल्याला आनंदच आहे.
बरोबर.
हर हर महादेव.
हर हर महादेव. आणि काकाचा मुलगा आहे तो मागे, तो गडी बोलून नाही राहिला. हर हर महादेव. <laughs> एवढा सर टाकता वर काय वांधा टाक. तर मित्रांनो, आपण ज्या लोकेशनवर पोहोचायचो त्या पो लोकेशनवर पोहोचलो आणि आपल्याला इथून वर टाकायची आपली सायकल. किशोरनं त्याची गाडी टाकली, बाकी आपण आपली सायकल टाकू आता इथून वर. ओरे बापरे, पाणी रे बुवा हे. हा, अरे मित्रांनो, प्रत्येक श्रावणात हे धरण पुरं फुल भरलं असते, आता पुरं पुरं आटेल आहे. हे बा, फक्त आणि फक्त एवढंच पाणी आहे धरणात, बाकी कुठेच पाणी नाही आहे. खाली थोडे थोडे डबरं थांबेलाच बा हे. मित्रांनो, या धरणात नेमकं पाणीच नाही आलं अजून, पण जेवढं हे आहे मोजके डबरं थांबेलात, त्याच्यानंतर काही पाणी नाही आहे गुढी. एक नंबर. पण
ते टोकावरची पिंडी
टोकावरच्या भेंडी दाखवून काय करू?
सर्वात टोकवाला आहे ते आहे जटाशंकर, त्याच्या खाली एक्झॅक्टली त्या दोन पहाडाच्या मधात
हां हां सांग ना मग. तर मित्रांनो, हां तर मित्रांनो जे तिथं टोकदार भेंडी दिसत आहे ते जटाशंकर आहे.
ते चित्र एकदम टोकदार भेंडी दिसत आहे ना,
जटाशंकरवर जायची आपली इच्छा होती, पण मेन विषय म्हणजे पाणी पावसाळ्या नसल्याच्यानं पाणी काहीच नाही आहे. हे एकदम नॉर्मल पाणी आहे जे की आता या पा याच्यामधून थांबलेलं आहे. पहिले काही होतं, आता थोडंफार येऊन थांबलं, त्याच्यानं एवढं पाणी नाही तर एवढं पाणी बी नव्हतं या धरणामध्ये. म्हणलं तेच मी पाहायसाठी आलो होतो, म्हणलं किती पाणी राहिलं तर. तर असं सध्या इथलं वातावरण आहे. हेच वातावरण पाहायला मी एवढं कमी जास्त पंधरा किलोमीटरहून आलो, अजून पंधरा किलोमीटर आपल्याला बॅक जायचं आहे इथून. तर पहा एकदम निसर्गरम्य वातावरण आणि या वातावरणामध्ये फक्त कमी आहे की पावसाची, जर लवकरात लवकर पाऊस झाला तर हे पूर्ण धरण हे पॅक भरून जाईल.
धरण फुटू ढगफुटी पण झालीच चालतो.
काय म्हणतं?
ढगफुटी पण चा- झालीच चालतो, एवढा पाऊस सांभाळू शकते.
आणि जामोद जर वाहून गेलं तर मग आपलं नाही जाणार ना?
वाहूनच जात नाही एवढं पाणी, पाऊसच पडेल नाही, तीन वर्ष झाले.
तीन वर्ष झाले काय?
दोन हजार बावीस मध्ये झाले होते ढगफुटी, तेव्हा नदी नाले एक झाले होते, तेव्हापासून झालेच नाही.
हो, नदी नाले एक झाले तेव्हापासून झालंच नाही. पण त्यावेळेस एवढं झालं होतं की नेमकं म्हणजे मी सांगतो की फार ओला दुष्काळ पडला होता असंही म्हणलं चालते. पण आता कोरडा दुष्काळ पडायच्या तगानातीवर आहे सगळी गोष्ट. तर असं वातावरण मित्रांनो खरंच एकदम निसर्गरम्य वातावरण आहे आणि अशा वातावरणामध्ये खरंच मला लय करमते, कारण की पंधरा किलोमीटर दुरून आम्ही अशा वातावरणासाठी आलो. वाव, एक नंबर. सोनबर्डी धरणाच्या धरणाच्या वर जे मंदिर आहे त्या मंदिराच्या वर आलो आता आणि खरंच एक नंबर निसर्गरम्य वातावरण. किशोर भाऊ, काय म्हणणं आहे तुमच्या वातावरणाबद्दल?
एक नंबर आहे. मन मोकळ्यासाठी, मन मोकळं करण्यासाठी एक नंबर प्लेस आहे.
बरं मंदिर आहे, पहिले चपला बाजूला काढून टाकू. आणि भावांनो इथं पुरं प्रॉपर हे सगळं सगळं पाणी असते इथं, पण आता सध्या पाणी नाही आहे. जय श्रीराम. इथं मंदिर आहे, मंदिरामध्ये पाया लागू. हनुमान दादाचं मंदिर आहे.
जय बजरंगबली.
हे पहा, असा इथून नजारा. पण भावांनो खरं तर इथं येऊन एक मन शांत झालं मस्त. खूप दिवस झाले असं वाटत होतं की कुठेतरी जावं फिरायला, पण फिरायला असं नाही सायकल घेऊन, कारण की तसं बिना सायकलचा लय फिरतो, पण सायकल घेऊन फिरायमध्ये मला खूप एकदम एक वेगळाच आनंद वाटतो या गोष्टीमध्ये खरं तर. आणि किशोर भाऊ हसू राहिले मला, हसू नका हो भाऊ, काम आहे राजा आपलं, बरोबर आहे की नाही?
हे पूर्ण पावसाळ्यात भरलेलं राहते.
पूर्ण पावसात भरेल आहे तरी बा हे आमच्याकडे थोडं शुद्ध पुरू राहिला, पण हे पुरं भरेल भरेल असते. आणि हे डबरं डबरं थांबेल आहेत आमच्या धरणामध्ये, डबरंच म्हणावं लागते ना, कारण की हे पाणी काहीच नाही, पूर्ण ते वावरंसुद्धा म्हणजे डुबून जातात, एवढं मोठं जास्त पाणी राहते इकडे, खूप खतरनाक. आणि असं वातावरण आहे सध्या इकडलं. तर मित्रांनो खरंच इथं येऊन एक मन प्रसन्न झालं. आणि दुसरा जो टूर आहे तो आपला जटाशंकरचा राहील, पण असा प्रयत्न करतो, पण लवकरात लवकर पाणी जर आलं तर बिलकुल आपण जटाशंकर जाऊ. आणि मित्रांनो आजचा व्हिडिओ अडीच खतम करू आणि या व्हिडिओची मी दोन पार्ट टाकेन, हा पार्ट वन आणि पार्ट टू, कारण की खूप लंबा व्हिडिओ होऊन जाईल आणि एवढा पाहायला तुम्हाला पण इंटरेस्ट वाटणार नाही. तर चला भेटूया दुसऱ्या पार्टमध्ये. हर हर महादेव. जर फॉलो नसेल केलं तर लवकर फॉलो करा आणि सबस्क्राईब जर नसेल केलं लवकर जाऊन सबस्क्राईब करून घ्या.